नमस्कार, माझं नाव तन्वी विनय चितळे आणि कवितेचे शीर्षक आहे सरता सरता निसटले कमवले. ना गरज मला कोणाची या माझातच ल्यालेले, ना गरज मला कोणाची या माझातच ल्यालेले, माज उतरला जेव्हा पाहुनी आप्तांवर विसंबलेले. गेले कोणी दूर तेही चितेवेळी आले, गेले कोणी दूर तेही चितेवेळी आले, व्यक्त होण्या चितेवेळी नाही कोणी आले. एका मिठीच्या आशेने आयुष्यही सरले, एका मिठीच्या आशेने आयुष्यही सरले, नयन कोलमडून पडता ते गळ्यात येऊन रडले. शांत बस पुरे झाले उद्गार नेहमी ऐकले, शांत बस पुरे झाले उद्गार नेहमी ऐकले, शब्द सारे मुके होता सारे बोलते करण्या आले. आठवणींचे खजिने जणू युगानुयुगी बंद राहिले, आठवणींचे खजिने जणू युगानुयुगी बंद राहिले, खजिन्याची त्या किल्ली बनूनी प्राणोत्क्रमणच झाले. जिवंतपणी ना साधे संवाद साधण्या आले, जिवंतपणी ना साधे संवाद साधण्या आले, कायमची निद्रा घेता किस्से माझे रंगवू लागले. हे आयुष्याचे पाश सारे सरता सरता निसटले, हे आयुष्याचे पाश सारे सरता सरता निसटले, होते नव्हते एक होऊनी हार चढविण्या आले. आयुष्यभराच्या खस्ता सर्वच तरळून गेले, आयुष्यभराच्या खस्ता सर्वच तरळून गेले, जाण्याचा सोहळा पाहुनी निर्वाणी खूप कमवले, निर्वाणी खूप कमवले. धन्यवाद.